नमस्कार, आज आपण शिकणार आहोत वन स्ट्रोक ब्रश पेंटिंगमध्ये फुलं कशी काढायची. पहिल्यांदा पिवळ्या रंगाचे असे ओव्हल शेपमध्ये पिवळ्या रंगाने काढून घेतलं आहे आणि मग ब्राऊन कलरचे छोटे छोटे स्ट्रोक्स देतो आहे आपण त्याच्यावरती. हा झाला फुलाचा मधला भाग म्हणजे परागकणांचा भाग. आत्ता थंडीच्या दिवसांमध्ये रस्त्याच्या रंगाला अशा प्रकारची केशरी लाल रंगाची फुल खूप फुलं दिसत असतात. वृक्ष देठं असणाऱ्या या छोट्या छोट्या झाडांना खूप सुंदर अशी लाल केशरी रंगाची नाजूक फुलं येतात. थंड ऋतूमध्ये हा उबदार रंग आपल्या डोळ्यांना सुखावून जातो. आता ही फुलं उठून दिसण्यासाठी आपण थोडंसं ब्राऊन आणि काळा कलर मिक्स करून त्याची शॅडो टाकतोय. आता ऑलिव्ह ग्रीन आणि ब्लॅक कलरने देठं आणि पानं काढून घेणार आहोत.
थोडेफार बारीक डिटेल्स झाल्यानंतर तयार आहे आपलं हे चित्र.